नामांतराचे दिवस या प्राध्यापक अरुण कांबळे लिखित दीर्घलेखातील हा दुसरा भाग आहे. जर तुम्ही पहिला भाग पाहिला नसेल तर तुम्हाला हा भाग कळणार नाही, म्हणून पहिला भाग आधी पहा. त्याची लिंक इथं दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्येही तुम्ही ती लिंक चेक करू शकता. मागच्या भागावरून पुढे जाण्याआधी मला एक सांगायचं आहे. हे जे सांगणं आहे ना, ते अमर हबीब सरांनी खूप आधीच नोंदवून ठेवलेलं आहे. नामांतरानंतर महाराष्ट्रात बहुजनांच्या नावाने एक नवीन राजकारण पुढे आलेलं आहे. जातींची बेरीज करून सत्ता काबीज करायची. माळी एवढे, धनगर तेवढे, बंजारा अमुक टक्के, मुसलमान अमुक टक्के, ते सगळे एकत्र आले की काम झाले. अशा बेरजा सांगणारं हे राजकारण तयार झाल्यानं जाती मात्र तशाच राहिल्या. नामांतर होऊनही परिस्थितीत फारसा फरक पडला नाही, हे दुर्दैवाचं आहे असं ते म्हणतात. नामांतराची मागणी चालू असताना शेतकरी आंदोलन सुरू झालं होतं आणि ते मराठवाड्यात बऱ्यापैकी पसरलेलं होतं. एकोणीसशे सत्याहत्तरच्या मार्च महिन्यात नामांतराची मागणी पुढे आली आणि लगेच अठरा जुलै एकोणीसशे सत्याहत्तर रोजी विद्यापीठाच्या कार्यकारिणीनं नामांतराचा ठराव केला. एक वर्षाच्या कालावधीनंतर म्हणजेच सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी विधिमंडळात नामांतराची शिफारस एकमतानं मंजूर झाली. त्याच दिवसापासून संपूर्ण मराठवाड्यातील ग्रामीण भागात दलितांवर हल्ले करणाऱ्या दंगली उसळल्या. सात ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत त्या अव्याहतपणे सुरू होत्या. यातच नांदेड जिल्ह्यात पोचीराम कांबळेला जाळून मारण्याची घटना घडली. त्यानंतर नामांतराच्या ठरावाची अंमलबजावणी रखडली. तब्बल सोळा वर्षानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या चौदा जानेवारीला नामांतराचा ठराव कार्यान्वित झाला. चाकणच्या रास्ता रोकोपासून शेतकरी आंदोलनाची सुरुवात मानली तर एक मार्च एकोणीसशे ऐंशी पासून महाराष्ट्रात शेतकरी आंदोलनाला सुरुवात झाली असं म्हणता येईल. नामांतराचं आंदोलन एका टप्प्यावर येऊन स्थिरावल्यानंतरचा हा काळ आहे. सुरुवातीच्या काळात तांदा, तंबाखू, ऊस उत्पादकांचे लढे झाले. चाकण, निपाणी, नाशिक या भागात आंदोलन पसरलं. कापसाचा प्रश्न एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला पुढे आला. मराठवाडा, विदर्भ हे तसे कापूस उत्पादक प्रदेश. कापसाच्या प्रश्नावर आंदोलन सुरू झाल्यानंतर शेतकरी आंदोलनाचं विराट स्वरूप स्पष्ट झालं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली परभणीला शेतकरी संघटनेचं अधिवेशन झालं. त्याच वर्षी इंदिरा गांधींची हत्या झाली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत राजीव गांधींना पाशवी बहुमत मिळालं. एकोणीसशे शहाऐंशी साली अंबाजोगाईला ज्वारी परिषद झाली. त्याच वर्षी पुन्हा कापसाच्या प्रश्नावर आंदोलन झालं. त्या काळच्या परभणी आणि आत्ताच्या हिंगोली जिल्ह्यातील सुरेगाव इथं गोळीबार झाला. गोळीबारात तीन शेतकरी हुतात्मे झाले. त्या नांदेड जिल्ह्यात अठ्ठ्याहत्तर साली सर्वात जास्त ठिकाणी दलितांवर अत्याचार झाले होते. त्याच नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक ठीक दहा वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली घोषित झाली. जागा राखीव नव्हती, तरीही शेतकरी संघटनेने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना निवडणूक लढण्याची विनंती केली. ती त्यांनी मान्य केली. त्यांच्या उमेदवारीला सर्व विरोधी पक्षांचा पाठिंबा मिळवला.
शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस राबून रात्रंदिवस एक करून प्रचार केला. आंदोलनासाठी जसे फिरतात ना, अगदी त्याच पद्धतीनं घरच्या भाकरी बांधून प्रचार केला. शेतकरी संघटनेत अर्थातच सवर्ण कार्यकर्त्यांचा भरणा अधिक होता. एकाही कार्यकर्त्याने तक्रार केली नाही. संघटनेत फूटबीट पडली नाही. समोर शंकरराव चव्हाणांची ताकद होती. त्यांचा हा परंपरागत मतदारसंघच होता. प्रकाश आंबेडकरांचा निवडणुकीत मात्र पराभव झाला. या निवडणुकीत फिरताना असं लक्षात आलं की जे लोक शेतकरी आंदोलनाचा विरोध करत होते ना, तेच लोक नामांतराला देखील विरोध करत होते. शेतकरी संघटनेच्या आंदोलनात सहभागी होणारे शेतकरी दलितांच्या बाबतीत टोकाची भूमिका घेणारे नव्हते. सत्तेवर मान टाकून बसलेल्यांचे बगलबच्चे नामांतराचे विरोधक होते व तेच शेतकरी आंदोलनालाही विरोध करत होते. शेतकरी संघटनेनं या लोकांना खेड्यातील इंडिया या नावानं संबोधलं होतं. नामांतराच्या चळवळीला पाठिंबा देणाऱ्यांनी शेतकरी आंदोलनाला विरोध केला हे कटू वास्तव लक्षात घेण्यासारखं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेल्या गुलामगिरीचा आशय लक्षात घेऊन नामांतराची चळवळ झाली आणि शेतकऱ्याचा आसूडचा आशय लक्षात घेऊन शेतकरी आंदोलन उभं राहिलं होतं. आणि याच पार्श्वभूमीवर नामांतराचे दिवस भाग दोन आणि भाग तीन आपण ऐकलं पाहिजे, आपण समजून घेतलं पाहिजे, ज्यात प्राध्यापक अरुण कांबळे सर म्हणतायत, स्वातंत्र्योत्तर काळातल्या समतेच्या आंदोलनातील सहा डिसेंबर एकोणऐंशीचा नामांतर सत्याग्रह हे तेजस्वी पर्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर लाखो कार्यकर्ते या आंदोलनात सामील होऊन ठिकठिकाणी तुरुंगात गेले. भटके विमुक्त व सर्व जमातीतील दलित जातीच्या धर्माच्या पक्षाच्या भिंती भेदून या आंदोलनात सहभागी झाले. नामांतर आंदोलनानं समतेच्या चळवळीत अपूर्व इतिहास निर्माण केला. आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आनंदोत्सव साजरा करत होतो. त्याचवेळी मराठवाड्यातून बातमी आली, नामांतर विरोधकांनी प्रति आंदोलन सुरू केलंय. ही बातमी. आंदोलनाचं स्वरूप तीव्र होऊ लागलं. रेल्वेचे रूळ उद्ध्वस्त झाले. सरकारी कार्यालयांची नासधूस झाली. सगळ्यात भयंकर म्हणजे दलितांच्या संसाराची राख रांगोळी झाली. मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यात सैतानाचा हैदोस सुरू झाला. खून खराबा झाला. लढता लढता पोचीराम कांबळे आणि जनार्दन मवाडे हे भीमवीर धारातीर्थी पतन पावले. त्यांच्या लढाईच्या रोमहर्षक कथा आजही डोळ्यात पाणी उभ्या करतात. सगळ्यात अधिक नुकसान नांदेड आणि उस्मानाबाद जिल्ह्यात झाले. आंदोलकांनी कायदा हातात घेतला. बाबांचे फोटो फोडले, मुलांची पुस्तकं फाडली, तांब्या पितळेची भांडी चेचली. मनुस्मृतीचं अधिराज्य सुरू झालं. मराठवाडा पत्रानं त्या काळात आगीत तेल ओतण्याचं कार्य केलं. या सगळ्या काळात आम्ही जीवाचं रान करून आपदग्रस्तांना मदत करीत होतो. पत्थराला पाझर फोडणारच सगळं दृश्य होतं. घरटी उद्ध्वस्त झाली, सगळे फुकून टाकलं, पण सर्वसामान्य जनतेनं नामांतराची मागणी सोडली नाही.
जीवाच्या निकरानं ते म्हणत होते, आमच्या जीवाची संसाराची राख रांगोळी झाली तरी चालेल, पण नामांतराचा निर्णय बदलू नका. ती जिद्द केवळ अतुलनीय अशीच होती. सरकारी मदत चालू झाली होती. समतावादी पक्ष, संघटना, व्यक्ती सगळीकडे फिरू लागल्या होत्या. नामांतर आंदोलनाचं स्वरूप या जळितानंतर व्यापक झालं. ते समतेचं आंदोलन झालं. याच काळातील एक अनुभव सांगण्यासारखा आहे. मी सर्वत्र आपदग्रस्तांना भेटी देत होतो. असाच उदगीरला गेलो असताना नळदुर्ग या गावच्या भयंकर हल्ल्याची वार्ता ऐकून तिथं जाण्यासाठी तयार झालो. नळदुर्गचे विनायक बलाडे यांचं घर सुरुंग लावून पाडण्यात आलं होतं. लक्षात येते ना, घर सुरुंग लावून पाडली होती. मी जायला निघालो आणि माझ्या गाडीपुढे एक माऊली आडवी आली. ती उठायला काही तयार होईना. मी अरुण भाऊंना नवदुर्गला जाऊ देणार नाही, त्यांच्या जीवाला धोका आहे असं ती म्हणू लागली. मी निर्धारपूर्वक तिला सांगितलं की आपल्या मंडळीचे संसार उद्ध्वस्त होताना, त्यांचे खून पडत असताना मी गप्प बसू शकणार नाही. मला तिथे जाऊन जातीयवाद्यांचा बंदोबस्त करणं भाग आहे. आपल्या मंडळींचं सांत्वन करणं आवश्यक आहे. माऊली काही केल्या हटेना. ती म्हणाली, आपण लाखोंचं पोशिंदे आहात, मी आपल्याला जाऊ देणार नाही, तुम्हाला ते ठार मारतील, आपण जाऊ नका. माऊली ऐकायला तयार नाही. मी माघार घेतली. तिथून परत पोलीस स्टेशनला गेलो. नळदुर्गाच्या आंदोलकांनी आम्ही जाण्याच्या मार्गावर दगडांनी भरलेल्या बैलगाड्या उभ्या केल्या होत्या. तुम्ही जाताच त्या तुमच्यावर वर्षाव करण्याचा त्यांचा बेत होता असं मला सांगितलं. त्यावेळेस माझ्या डोळ्यांपुढे कृष्णवर्णीयांचं चित्र उभं राहिलं. मॉब लिंचिंग असतं ना, तर दगडानं लिंचिंग करून ठेचून ठार मारण्याची घोर शिक्षा माझ्या वाट्याला येता येता राहिली आणि माझा बळी जाता जाता राहिला. त्या अज्ञात माऊलीनं माझं प्राण वाचवलं होतं. असं होतं लोकांचं प्रेम आणि कमिटमेंट. मराठवाड्यातील भीषण अत्याचारानंतर मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलनाचं स्वरूप बदललं. ते समतेचं, लोकशाहीचं प्रतीक बनलं. समतावादी दलितेतर त्याला मोठ्या प्रमाणावर सामील झाले. प्राध्यापक मबी चिटणीस, डॉक्टर बाबा आढाव, कॉम्रेड शरद पाटील, अंकुश भालेकर, बाबा दळवी, बाबूराव जगताप, अहिल्या रांगणेकर आदींनी या आंदोलनात सहभागी होऊन आंदोलनाची कक्षा व्यापक केली. मराठवाड्यापुरती मराठवाडा विद्यापीठ नामांतर विद्यार्थी नागरिक कृती समिती या अगोदरच स्थापन झाली होती. आंबेडकरवादी प्राचार्य मबी चिटणीस या समितीचे अध्यक्ष होते. त्यांचं नेतृत्व लाभल्यामुळे या समितीला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. S M Joshi, comrade Chandragupta Chaudhari आदी समाजवादी, साम्यवादी व डाव्या चळवळीतील नेत्यांनीही आता जनप्रबोधनाला सुरुवात केली होती. नामांतर आंदोलनात मराठवाड्यातील दलितांच्या घरादारांची राख झाली, पण फिनिक्स पक्षाप्रमाणे नवी समतावादी विचारांची पिढी उभी राहिली आणि समतेचे आंदोलन कितीतरी पुढे गेले. अंकुश भालेकर, बापूराव जगताप, फमू शिंदे, बाह कल्याणकर, जवाहर राठोड आदी समतावादी तरुणांची नवी फौज लढण्यासाठी सिद्ध झाली. आणि मग आम्ही सर्वांनी मिळून सहा डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशीला मराठवाडा विद्यापीठ नामांतर सत्याग्रह जाहीर केला.
दलित पॅन्थर, मराठवाडा विद्यापीठ नामांतर विद्यार्थी नागरिक कृती समिती, इतर संघटनांनी सत्याग्रहाची हाक दिली आणि अक्षरशः लाखो लोक औरंगाबादला सत्याग्रहासाठी एकत्र आले. लाखोंना येत असताना वाटेत अटक झाली. औरंगाबाद शहराला युद्धछावणीचं स्वरूप प्राप्त झालं. अटक सत्र जोरात सुरू होतं. मी वेषांतर करून औरंगाबाद शहरात पोचलो आणि आंदोलनाचं नेतृत्व केलं. भडकल गेट आणि क्रांती चौक माणसांनी फुलून गेला होता. आम्हाला अटक करून हर्सुल जेलमध्ये आणलं गेलं. स्वातंत्र्योत्तर काळातील समतेच्या आंदोलनातील सहा डिसेंबर एकोणऐंशीचा नामांतर सत्याग्रह हे तेजस्वी पर्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर लाखो कार्यकर्ते या आंदोलनात सामील होऊन ठिकठिकाणी तुरुंगात गेले. भटके विमुक्त सर्व जाती जमातीतील दलित जाती आणि धर्माच्या पक्षाच्या भिंती भेदून या आंदोलनात सामील झाले. नामांतर आंदोलनानं समतेच्या चळवळीत अपूर्व इतिहास निर्माण केला. न भूतो न भविष्यती असा चळवळीचं नेतृत्व करण्याचे भाग्य मला लाभले, याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. वस्तुतः नामांतर आंदोलनात सहभागी झालेल्या लाखो कार्यकर्त्यांना ज्यांची घरेदारे जळाली, जे धारातीर्थी पतन पावले, त्या भीमवीरांना ते श्रेय जातं. मी केवळ नेतृत्वाचा निमित्त मात्र धनी झालो. या सत्याग्रहासाठी लाखो वाटांनी येत असताना माझे सहकारी, माझे मित्र रामदास आठवले असतील, बाबा आढाव, मोहन धारिया, जोगेंद्र कवाडे, हुसेन दलवाई यांना वाटेत अटक झाली आणि वेगवेगळ्या तुरुंगात भरती केले गेले. समुद्राला उधाण आलं. दुःखाची बाब म्हणजे या सत्याग्रहात रासू गवई, बॅरिस्टर खोब्रागडे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, राजा ढाले आणि नामदेव ढसाळ आदी दलित नेते सहभागी झाले नाहीत. याचं शल्य मला कायम राहील. नामांतराचे दिवस भाग तीन. दौऱ्यावर जाण्यासाठी पैसे नसत. ऐनवेळी कसे तरी पैसे गोळा करून जावं लागायचं. चालत्या गाडीत चढावं लागायचं. आरक्षण नसल्यामुळे रात्र रात्र जागरण करावं लागे. उभे राहून प्रवास करावा लागे. लागोपाठचं जागरण आणि प्रवासामुळे प्रकृतीवर गंभीर परिणाम होई. कार्यक्रमावरही त्याचा परिणाम होत असे. कार्यक्रमाला मात्र लोकांची तुफान गर्दी होई. लोक आमची तासन तास वाट पाहत बसत. कार्यक्रमाला हारांचे ढीग पडत असत, पण भाषणाच्या वेळी पोटात अन्न नसल्यामुळे बोलणं अवघड होऊन जायचं. आवाजही बसलेला असायचा. नामांतराच्या प्रश्नावर संपूर्ण महाराष्ट्रात हजारो मोर्चे निघाले. मुंबईत मंत्रालयावर निघालेले काही मोर्चे फारच प्रचंड होते. सर्वत्र सत्याग्रह, जेल भरो आंदोलन, रास्ता रोको आंदोलन, उपोषणे हे मार्ग लोक अवलंबित होते. या आंदोलनाचे नेतृत्व अर्थातच दलित पॅन्थरकडे होते. आमची जबाबदारी वाढली होती. रात्रंदिवस सभा, संमेलनं, मेळावे, परिषदा असे कार्यक्रम होत होते. महाराष्ट्रात म्हणजेच विशेषतः मराठवाड्यात कार्यक्रमांची गर्दी खूप असायची. कार्यकर्ते अतिउत्साहात कार्यक्रम ठेवायचे. अनेकदा न विचारता, निश्चिती न करता कार्यक्रम ठेवले जायचे आणि नंतर गळझटीला यायचे. काहीही करा पण कार्यक्रमाला चला, आमच्या इज्जतीचा प्रश्न आहे. लोकांसमोर जाता येणार नाही, वर्गणी गोळा केलेली आहे वगैरे वगैरे अशी खूप कारणं द्यायची. आमची ख्याती वेगळीच होती. दौऱ्यावर जाण्यासाठी पैसे नसायचे. ऐनवेळी कसे तरी पैसे गोळा करून जावं लागायचं.
आवाजही बसलेला असायचा. कार्यकर्त्यांचाही यात काही दोष नसायचा. ते कार्यक्रमाच्या तयारीसाठी त्रास घ्यायचे आणि नंतर आमची वाट पाहत राहायचे. सगळ्या गाड्या धुंडाळायचे. आम्ही डब्यातून धडपडत उठत बाहेर आलो की कार्यकर्ते घोषणा देत आमची मिरवणुका काढायचे. आधीच कार्यक्रमाला वेळ झालेला असल्यामुळे जेवण खाणं करण्याचा प्रश्नच नाही. रात्री सभा उशिरा संपायची. मग दोन तीन वाजता डुलक्या घेत घेत जेवण व्हायचं. नंतर कार्यकर्त्यांशी चर्चा व्हायची. झोपेचा संबंधच नाही आणि लगेच पुढच्या गावचा प्रवास. असं सगळं चक्र असायचं. या सगळ्या चक्रातून जात असताना मला माझी प्राध्यापकाची नोकरीही सांभाळावी लागायची, कारण ती माझी हक्काची भाकरी आणि स्वाभिमानाची चाकरी होती. इतरांची गत तर आणखीनच वाईट होती. या सगळ्यांचा परिणाम म्हणून मी आजारी पडलो. क्षयाची बाधा झाली की काय असे वाटण्या इतपत प्रकृती बिघडली. इंजेक्शनचा कोर्स घेतला आणि पुन्हा कामाला लागलो. उसंत घ्यायला वेळच नव्हता. त्यातच मुख्यमंत्र्यांच्या बैठकी, अत्याचारग्रस्तांची गाराणी, मदतीसाठी अर्ज वगैरे वगैरे भरपूर कामं होती. नेतृत्वाचा मुकुट डोक्यावर होता. काटे बाकीच्यांना दिसत नव्हते. अनेकदा प्रश्न पडे, आपण राजा आहोत की पोतराजा? पण सभा, संमेलन, गर्दी यांच्या धुम्मचक्रीत एवढा विचार करायला वेळ कुठला? लोकांचं प्रेम तर अपरंपार. ओवाळण्यासाठी आया बहिणींच्या रांगा आम्हाला अमान्य असले तरी सहन करावं लागायचं. चहा प्यायला जाणं हा एक कार्यक्रमच असायचा. सगळ्यांच्याच घरी जावं लागायचं. मी तर चहाही न पिणारा, त्यामुळे मला नुसतंच जाऊन बसावं लागायचं. परंतु लोकेच्छेचा आदर करावा लागायचा. त्यांचं प्रेम तर हे असं की त्यांच्या कथांचा संग्रहच करावा लागेल. जगातील फार थोड्या नेत्यांच्या वाट्याला असं प्रेम आलं. माझ्या अठरा विश्व दरिद्री समाजाने असं प्रेम मला आम्हाला दिलं की त्याची उतराई कधीही करता येणार नाही. प्रेमाची नशा आम्हालाही चढत असेल, त्याचमुळे असेल कदाचित. मी मान कधीही खाली झोकवली नाही. बाणा ताठ राहिला. मोडलो पण वाकलो नाही. नामांतराच्या प्रश्नावर कोणतीही तडजोड स्वीकारली नाही. दिल्लीहून पंतप्रधानांपासून निरोप आले, पण आमिषाला बळी पडलो नाही. हा स्वाभिमान कुठून आला? ही सूर्यशक्ती कुठून मिळाली याचा आज विचार करतो तेव्हा हे समजतं, हे बळ बाबासाहेबांच्या विचारांपासून आणि त्यांच्या व्यक्तिमत्वापासून मिळालं. आणि त्याला पीळ बसला तो माझ्या अर्धपोटी नागड्या उघड्या बांधवांच्या प्रेमाचा. त्यांची ही निष्ठा, प्रेम, भाबडेपणा आमच्यातील प्रामाणिकपणाला कारणीभूत ठरला. भ्रष्टाचार जाळून टाकण्याचे सामर्थ्य त्यात होते, त्यामुळे आम्ही अधिकच प्रदीप्त झालो. मराठवाड्यातील हिंसाचारानंतर पंतप्रधान आणि सर्वपक्षीय नेत्यांना या संबंधीची माहिती देण्यासाठी मी स्वतः दिल्लीला गेलो. तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या भेटीचा सविस्तर वृत्तांत मी अन्यत्र कथन केला आहे. तो प्रचंड गमतीदार आहे. श्रीमती इंदिरा गांधी त्यावेळी विरोधी पक्षनेत्या होता. त्यांनी आमची चांगली विचारपूस केली, आगत स्वागत केले आणि मराठवाड्याचा दौरा करण्याची इच्छाही व्यक्त केली.
बाबू जगजीवन राम हे दलित नेते. बाबूजींनी त्यावेळी असे उद्गार काढले की आप लढो, हम सत्ता में रहेंगे. मी यशवंतरावांना भेटत असे. यशवंतरावांनी नेहमीच्या पद्धतीनं माझं स्वागत केलं. साहित्यिक घडामोडींसंबंधी चर्चाही केली. मराठवाड्यातील हिंसाचाराबद्दल बोलणं सुरू झालं तेव्हा अत्याचारग्रस्तांच्या मुलाखती असलेली ध्वनिफीत मी त्यांना ऐकवली. दलितांच्या मदतीला धावून जाणाऱ्या नांदेडच्या महाजन पाटलाची हकीकत ऐकून यशवंतराव भारावले. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहिल्या. माझा हात धरून ते म्हणाले, आमचीही स्थिती महाजन पाटलांसारखी आहे. मराठवाड्यातील लोक माझेही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. यशवंतरावांचे ते पाणावलेले डोळे आजही माझ्या डोळ्यांसमोर दिसतात. एक प्रसंग आठवतो. नामांतराच्या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून मुख्यमंत्र्यांनी नागपूरला एक बैठक बोलावली. बैठकीला दोन्ही बाजूंचे प्रतिनिधी उपस्थित राहिले. मी बोलायला उभा राहिलो. लोकशाही प्रथेप्रमाणे ठरावाची अंमलबजावणी आत्ताच करा, अन्यथा ती होणार नाही अशी भूमिका आम्ही घेतली होती. स्वतः अण्णा एस एम जोशी मला म्हणाले, अरुण, शरदला थोडा वेळ देऊ, त्याच्या मनात नामांतराचे आहे. मी बदलो नाही. अखेर मुख्यमंत्री शरद पवारांनी मला स्वतः चिठ्ठी पाठवली. त्यावर त्यांनी आपल्या हस्ताक्षरात लिहिलं होतं, अमुक अमुक तारखेपर्यंत नामांतर करतो, तोपर्यंत आंदोलन करू नका, मला वेळ द्या. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मला फाटक्या माणसाला हस्ताक्षरात पत्र लिहून वेळ द्या असं म्हणतो, हे सामर्थ्य आंदोलनातून निर्माण झालं. मुख्यमंत्र्यांनी पत्रात दिलेल्या तारखेच्या तीन दिवस अगोदर त्यांचं सरकार बरखास्त झालं आणि नामांतराचं भिजत गोंगडं तसंच राहिलं, हे अलाहिदा. अशा आंदोलनाचा मला अभिमान वाटतो. हीच माझी कमाई, हीच माझी दौलत. यापुढे कोणत्याही पदाची मला कधीच किंमत वाटली नाही आणि यापुढेही वाटणार नाही. हा होता नामांतर लढ्याचा इतिहास. आज भलतेच लोक पुढे येत आहेत, नामांतराचं क्रेडिट घेऊन जात आहेत. जे क्रेडिट घेत आहेत त्यांचं नावसुद्धा या व्हिडिओत आलेलं नाही. आणि व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात शरद पवारांना सरकार सोडण्याची किंमत चुकवावी लागली या वाक्याची सत्यताही तुम्हाला कळालीच असेल. खरंच तसं झालं होतं का? तर ते तसं नव्हतं. तर हा होता नामांतर लढ्याचा इतिहास. दोस्तो, काळाच्या ओघात आपण आपल्या नायकांना विसरून जातो. काळाच्या ओघात ज्यांनी खस्ता खाल्लेला आहे, ज्यांनी संघर्ष केलेला आहे, अशा लोकांना आपण विसरून जातो. अरुण कांबळे, प्राध्यापक अरुण कांबळे हे असेच एक अनफॉरगेटेबल हिरो आहेत. नामांतर लढ्यानं आपल्याला जगण्याची अस्मिता दिली. नामांतर लढ्यानं आपल्याला आत्मभान दिलं. नामांतराच्या लढ्यानं आपल्याला शिकवलं की संघर्ष करत राहिलं तर आपलं ध्येय आपण डेफिनेटली अचीव करू शकतो. नामांतराचा लढा हा आपला मानबिंदू आहे. असो, नामविस्तार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ज्ञात अज्ञात सर्व नामांतर वीरांना क्रांतिकारी मानवंदना. जय भीम. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि पुन्हा एकदा जय भीम.